latest डिझाईनचे एक पदरी शॉर्ट मंगळसूत्र कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा, सुई, काळे मीडियम साईजचे मणी, पिवळे मणी आणि असे चौदा दोन नंबरचे गोल्डन मणी, पेंडंट, स्क्रू आणि कातर. तर सगळ्यात आधी असं सिंगल व्हायचं आपल्याला, त्यासाठी असे दोन पदर धागा काढून घ्यायचा. दोन्ही साईडला दोन दोन पदर काढायचे, पेंडंट लावायचे म्हणून. तर आता पहिले एक साईडचा आपण ओवून घेऊयात. तर आधी स्क्रू लावून घेऊ आपण मागच्या बाजूला असं. आणि स्क्रू लावताना एक बारीक मणी ओवायचा आणि असे तीस मणी काळे पिवळे ओवून घ्यायचे मागच्या बाजूला, एक काळा आणि एक पिवळा, असे काळे मणी तीस मोजायचे आधी. लांब थोडं हवा असेल तर मग पस्तीस पण टाकू शकता. मी याच्यात तीस काळे आणि पिवळे मणी ओवले मागच्या बाजूला. ओवून झाल्यानंतर ना एक गोल्डन मणी, दोन नंबर साईजचे मणी घेतलेत गोल्डन, एक गोल्डन मणी, एक पिवळा मणी, एक काळा, एक पिवळा आणि परत एक गोल्डन मणी, परत एक पिवळा, काळा आणि पिवळा आणि एक गोल्डन, असे सात मणी ओवून घ्यायचे गोल्डन. त्याच्यामध्ये एक एक काळा, पिवळा आणि काळा असे मणी ओवायचे. असे सात ओवून घ्यायचे मणी, गोल्डन सात मणी ओवायचे. असं ओवून झाल्यानंतर परत काळे आणि पिवळे बारा मणी ओवायचे, एक काळा आणि एक पिवळा, असे बारा मणी ओवून घ्यायचे मागं ओवले तसे. नवीन डिझाईनचे मंगळसूत्र खूप छान दिसतं घातल्यानंतर. आणि वाटीच्या जागी पेंडंट पण आपण लावू शकतो, पेंडंटच्या जागी वाटी पण लावू शकता तुम्ही. मी इथं पेंडंट लावते आता. तर मग असंच सेम दुसरी बाजूला पण ओवून घ्यायचं आपण दुसऱ्या साईडला. पहिले स्क्रू ओवून घेऊ आणि असे इथं जसे आपण लावले तीस काळे पिवळे मणी ते ओवून एक गोल्डन, एक पिवळा, एक काळा, एक पिवळा, गोल्डन असे सात वेळा ओवून परत बारा काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे आणि दोन्ही बाजू सेम झाले की असं बघून घ्यायचं आणि पेंडंट असं ओवून घ्यायचं एका होलमधून.
ओवल्यानंतर जे दोन पदर आपण काढले होते त्याचं मध्य भागून दोन्ही पदर एकत्र करून असं पेंडंट काढून घ्यायचं मधून, बाहेर, म्हणजे तिथं पॅक होते, गाठ बसते इथं. आणि धागा कट करून एका बाजूला पॅक करायचा आणि अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करायचं हे, नाहीतर ते खूप टाईट दिसतं गळ्यात. असं चार ते पाच गाठी बांधून घ्यायच्या एकावर एक आणि उरलेला धागा कट करून टाकायचा. आता दुसऱ्या बाजूला पण पेंडंट लावून घ्यायचं आहे. दोन्ही पदर मिळून ओवून घ्यायचं आहे. त्याच्यामधून पहिली जी साईड ओवली ती अशी काढून घ्यायची, म्हणजे असं पॅक होईल इकडून. आणि ह्या बाजूला पण अर्धा इंच धागा ठेवून चार ते पाच गाठी बांधून पॅक करून घ्यायचं. तर ह्या पद्धतीने लेटेस्ट डिझाईनचे शॉर्ट मंगळसूत्र आपलं तयार आहे.